मी मुसलमान मुस्लिम असल्यामुळं मला का कापलं तर माझ्या ह्यातनं रक्त काय हिरवं येत नाही. आता आपण सोडून इतक्या दिवस एकत्रित आलो आणि आता आपण आज जाणार, त्यामुळं आप मनातच संपूर्ण ज्याच्या त्याच्या गाठी भेटी घेताना डोळ्यातून आपोआपच अश्रू चालू होत्यात.
हम्म.
हा सोहळा इतका स्वर्गीय सोहळा आहे.
रामकृष्ण हरी माऊली. आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहोत जे नमाजही पाडतात आणि विठ्ठल भक्तीच्या संगतीत, विठ्ठलाच्या हरिनामात ते तल्लीनही होतात. आज आपल्यासोबत आहेत यासिन अत्तार. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं?
फल माझं गाव वाखरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तुम्ही किती वर्षापासून वारीला येत आहे?
माझी आता ही सव्वीसावी सव्वीस वर्षाची वारी चालू आहे.
तुम्हाला वारीची ओढ कशी लागली?
ओढ म्हणजे कशी, मी आपलं पोटाची खळगी भरण्याकरता आलो, आ आचारी म्हणून आलो आणि परत आचारी बी काम करतो आणि पकवाजाचं पकवाज वाजवायचं बी काम करतो.
हम्म. पण वयाच्या कितव्या वर्षी तुम्हाला हरिनामाची ओढ लागली?
वयाच्या अठराव्या वर्षी मी त्या क्षेत्रात शिरलो. मी म्हणजे कुठं शास्त्रसिद्ध पद्धतीने शिकलो नाही, फक्त तोंडाने वाजवायचो. पहिल्यापासून कला करत होतो, तोंडाने कला करत करत तोंडाने वाजवलं आणि नंतर मग हा पकवाज तबला वाजवतो.
तुम्ही पहिल्यांदा अ, कीर्तनात किंवा आव- हे करण्यात पहिल्यांदा कधी गेलात, म्हणजे तुम्हाला तो क्षण आठवतो का?
क्षण आठवतो. पहिल्यांदा आमच्या गावचा सप्ताह चालू होता, त्यामध्ये जायचो,
हम्म.
टाळ्या वाजवत होतो.
हम्म.
परत वाजवता वाजवता येडा तुट तुटका मोडका आपला पकवाज वाजवायचो आणि नंतर मग तबला शिकलो.
हां. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा अ, पकवाज वाजवायला किंवा तबला तबला वाजवायला गेलात, त्यावेळेस तुमच्या घरच्यांचा विरोध झाला नाही का?
घरच्यांचा विरोध नाहीच, पहिल्यापासून घरच्यांचा विरोधच नव्हता. मी ते पहिल्यांदा ती कुठं कुणा कुणाच्या घरी गेलो की ते काहीतरी वाजवाय घ्यायचो, ते वाजवत बसायचो.
आता तुमची ही सव्वीसावी वारी आहे, बरोबर?
वर
या सव्वीस वर्षाचा अनुभव तुमचा काय सांगतो, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, वारीचे किती दिवस तुम्ही अ, इकडं असता?
वारीचे आम्ही वारीला प्रस्थानपासून आळंदी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत घरीसुद्धा जात नाही का घरचं काय आठवण बी येत नाही, इतका आम्ही त्या ह्या क्षेत्रात तल्लीन होतो आणि घरची काय आठवणच येत नाही, कारण का सदैव कानात टाळाचा, पकवाजाचा, हरिनामाचा गजरच चालू असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं घरची काय आठवण येत नाही. आणि वारीत राम रहीम सगळ्या जातीचे लोक एकत्र येतात, समभाव सगळ्यांना समभाव असतो. हे तर काय कोण ह्या जातीचा आहे त्या जातीचा आहे म्हणून असं काही नाही.
पण तुमचं घरचं वातावरण गावाकडचं कसं असतं?
आमच्या घरचं गावातलं वातावरण, पुऱ्या पंचक्रोशीतलं वातावरण असं आहे. माझ्या आमच्या घराविषयी, मुस्लिम समाजाविषयी मी सगळ्याच्या कार्यक्रमात असतो, त्यामुळं आमच्यात दुजाभाव कुठला नसतो.
हम्म.
कुणाचा कार्यक्रम असला, हिंदू असो, मराठा असो, मांग, महार, चांभार, सगळ्या जातीचे असलो तरी सगळ्या समाजात असतो मी.
बर.
त्यामुळं मला सगळीकडं मानतात लोक, सगळे आमच्या घराला.
आता तुम्ही नमाजही पाडायला जाता आणि अ, विठ्ठलाच्या दर्शनालाही जाता.
नमाजही पाडतो, जातो.
या अ, दोन्ही ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही नतमस्तक होता त्यावेळेस कोणत्या भावनेनं आणि कसं वाटतं तुम्हाला?
कसं आहे, दोन्हीकडे गे जातो. आमच्या समाजाप्रमाणे आमच्या समाजात वागलं जातं, तुमच्या समाजात तुमच्या समाजाप्रमाणे वागलं जातो.
हं.
राम रहीम काही वेगवेगळे नाहीत, रक्ताची नाती काय वेगवेगळी नाहीत, रक्त हे सगळ्यांचं एकच आहे. मी मुसलमान मुस्लिम असल्यामुळं मला का कापलं तर माझ्या ह्यातनं रक्त काय हिरवं येत नाही, सगळ्यांचं लालच रक्त असतंय. त्यामुळं भेदभाव काय हा मुस्लिम समाज आणि हिंदू समाज ह्यात काय दुजाभाव नाही.
संबंध महाराष्ट्राला काय सांगाल? म्हणजे एक मुस्लिम वारकरी जो आज सव्वीस वर्ष झालं वारी करतोय आणि त्या व्य- व्यक्तीच्या मनातही कुठलाही दुजाभाव नाहीये, हिंदू मुस्लिम असा कुठलाही. या वारीविषयी, परंपरेविषयी आणि तुमच्या भावनेविषयी काय सांगाल?
मुस्लिमप्रमाणे मुस्लिम जो लोक आहेत ते मुस्लिमप्रमाणे राहतात, त्यांच्या सानिध्याचा सण येतो तो सण त्याच्यात त्यांच्याप्रमाणे साजरा करतात. हिंदूचे सण येतात ते हिंदूच्या ह्याच्याप्रमाणे सगळं बारा महिने त्यांचे सण येतात, त्याबद्दल आम्ही त्यात बी तल्लीन होतो. समजा बेंदूर असेल त्या बेंदूर सणाला आम्ही बी पोळ्या करतो, सगळ्याला मिळून मिसळून राहतो.
हं.
हिंदू मुस्लिम ह्यात दुजाभाव काय करत नाही.
हं. ही तुमची सव्वीसावी वारी असताना तुम्हाला जाताना कसं वाटतंय नेमकं?
वारी
ही सगळे वारकरी तुमच्या सोबत आहेत.
गुरुवार एवढा मोठा शंकर सोहळा जो असतो तो सोहळा पंढरपूरमध्ये पोचल्यानंतर येताना आपोआपच डोळ्यातून धारा, अश्रूच्या धारा लागतात. आता आपण सोडून इतक्या दिवस एकत्र आलो आणि आता आपण आज जाणार, त्यामुळं आप मनातच संपूर्ण ज्याच्या त्याच्या गाठी भेटी घेताना डोळ्यातून आपोआपच अश्रू चालू होत्यात.
हं. हं.
हा सोहळा इतका स्वर्गीय सोहळा आहे. हा स्वर्गा कुठं अख्ख्या महाराष्ट्रात, ऑल महाराष्ट्रात हा पहिला सोहळा असा आहे की ज्याच्या त्याच्या मुखातून हरिनाम बी येतं आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात.
हं, हं, हं.
हे एक सदस्यच आहे आपल्या घरातला आणि ते घरातलं सदस्य आपण ज्या वेळेला पंढरपूरमध्ये सोडून जातो त्यावेळेला असं वाटतं की आपल्यातलं कोणीतरी वेगळं होतं आहे आणि ज्या वेळेला एकत्र येतो त्यावेळेला असं वाटतं की आपल्या घरात सगळे एकत्र आहेत.
अ, आचारी आहेत आणि पकवाज पकवाजवादक आहेत. यांना मी जवळपास बावीस वर्ष तरी मी यांना आमचे आमचे संबंध आहेत चांगले. आतापर्यंत आम्ही कधी अ, विचारलं पण नव्हतं, पण नंतर कळलं की हे मुस्लिम समाजाचं. तरी पण आमचा एवढा दोस्ताना निर्माण झाला की आमचे महिन्यातून एक दोन वेळा तरी फोन होतात.
ही मसलूम असून सुद्धा मुरदुंग वाजवणार, जेवाय वाढणार, आमच्या संग ह्या असणाऱ्या व्यक्तींना कधी आम्हाला वेगळं धरलं नाही असं जाणवत पण नाही. आमच्या जीवाच्या पलीकडं आम्हाला सांभाळणारी व्यक्ती आहे.
हिंदू आणि मुस्लिम समाजाला जोडणारा दुवा किंवा अशी काही व्यक्ती आहेत समाजामध्ये ज्यांनी सर्व जाती धर्माचे सगळे आयाम पार करून पुढे गेलेले आहेत. तर अशा सर्व वारकऱ्यांना ह्या वारीच्या शुभेच्छा.